शेतकरी मित्रांनो नमस्कार, परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या M H farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक म्हणजे मिरची पिकाची पावसाळी मिरचीची लागवड. तर पावसाळी पावसाळ्यामध्ये जी काही आपण मिरची लागवड करणार आहोत त्याचं मी सविस्तर तुम्हाला मार्गदर्शन देण्याचा इथं सविस्तर म्हणजे इथं माहिती देण्याचा इथं प्रयत्न करणारच आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पावसाळ्यामध्ये मिरची लागवड करायची म्हणजेच उन्हाळ्यामध्ये आपले जे काही शेतजमीन असते, नांगरलेली असते, <clears throat> जमीन आपली भरपूर अशा प्रमाणात तापलेली त्या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून जमिनीमधली जी किडी वगैरे असते तिचा नायनाट त्या ठिकाणी झालेला असतो. तर जमीन नांगरून झाल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला त्या ठिकाणी शेणखताचा वापर करायचा आहे प्रति एकरमध्ये चार ट्रॉली, आणि त्यासोबत आपल्याला शक्य झाल्यास कोंबडी खताचाही त्या ठिकाणी वापर करायचा आहे प्रति एकरसाठी आपल्याला एक ट्रॉली. म्हणजे ज्यावेळेस आपण नांगरणी केलेलं असतं शेत त्यामध्येच आपल्याला ते टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे तयार होईल शेतामध्ये. आणि सर्व शेतामध्ये ज्यावेळेस तयार होईल तेव्हा आपल्या जमिनीची सुपीकताही सुपीकताही त्या ठिकाणी वाढेल. आणि जे काही आपण नंतर पीक लावणार आहे त्या पिकालाही ते अपटेकसाठी लवकरात लवकर उपलब्ध आपल्या पिकासाठी होत असतं. त्यामुळे आपल्याला नांगरणी केल्यावरच त्या ठिकाणी शेणखत आणि कोंबडी खत टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला तिथं रोटाव्हेटर मारून, कल्टिवेटर मारून व्यवस्थित वावर भुसभुशीत तयार करून बेड तयार करायचा आहे. बेड तयार करताना आपल्याला एक काळजी घ्यायची, बेड तयार करताना आपल्याला साडेचार फुटाचा बेड त्या ठिकाणी पाडायचा आहे आणि लागवडीचं अंतर दीड फूट असं ठेवायचं आहे. तर लागवडीच्या वेळेस आपल्याला काय करायचं, त्या ठिकाणी बेसल डोस भरून घ्यायचा आहे बेड पाडल्याच्या नंतर. तर बेसल डोसमध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे, दहा सव्वीस सव्वीस या खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. सोबत शेतकरी बांधवांनो आपल्याला त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करायचा आहे, म्हणजे जी काही मायक्रोन्यूट्रिएंट किट असते तिचा वापर करायचा आहे, जसे की यारा कॉम्प्लेक्सचाही त्या ठिकाणी वापर करू शकता, जी काही ॲग्रिकॉनची काला किट येत असते तिचाही वापर करू शकता. म्हणजे मार्केटमध्ये भरपूर अशा मायक्रोन्यूट्रिएंट किट आहे त्याचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. यासोबत शेतकरी बंधूंनो तुम्हाला तिथं सल्फरचा वापर करायचा आहे प्रति एकरमध्ये तुम्हाला पाच किलोपर्यंत. यासोबत जर कधी आपण विचार केला तर थायमिटचा त्या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे. थायमिटचा वापर या ठिकाणी करायचा आहे शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण मिरचीची लागवड करतो तर त्यावेळेस तिथं जे छोटे छोटे काही किडे असतात, काही आळे असते ते पिकाला कतरून टाकते, खालून खाऊन घेते लावल्याच्या नंतर. तर ते व्हावं नाही म्हणून आपल्याला त्या ठिकाणी थायमेटचा वापर करायचा आहे. आणि पुढेही आपण पीक लागवड करतो त्यानंतर मर वगैरे होत असते, त्यासाठी आपल्याला फायदेशीर आहेच. यासोबत जर कधी तुम्ही तिथं चोवीस चोवीस झिरो या खताचाही वापर करू शकता. हे तर झालं तुमचं बेसल डोस, म्हणजे हा तुम्हाला बेड भरताना एवढे खतं त्या ठिकाणी टाकायचं जेणेकरून आपलं उत्पन्नही चांगलं निघेल आणि मिरची पिकामध्ये तुमची ब्रांचिंग चांगले निघतील, म्हणजे फुटवेही चांगल्या प्रकारे होईल, कॅनोपी चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल आणि जे काही आपण त्याला फ्लॉवरिंग स्टेजमध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची गरज असते तीही चांगल्या प्रकारे तिथं उपलब्ध होईल. तर यानंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला त्या ठिकाणी मल्चिंग अंथरून घ्यायची. मल्चिंग आथरच्या वेळेस एक काळजी, तत्पूर्वी आपल्याला त्या ठिकाणी ड्रीप आथरणं गरजेचं आहे. ड्रीपमध्ये आपण सोळा एम एमचं किंवा वीस एम एमचं जे ड्रीप आहे तेच त्या ठिकाणी वापरा, जेणेकरून पाण्याचं व्यवस्थित नियोजन त्या ठिकाणी होईल. तर पाण्याचं नियोजन सगळे प्लॉटला सारखं पाणी जाणं गरजेचं आहे. जर कधी एका एकरामध्ये आपले तीस बेड त्या ठिकाणी झालेले आहे तर तीस बेडलाही सारखं पाणी गेलं पाहिजे. म्हणजे काही औषधी वगैरे आपण ड्रिपना देत असतो, तिथं बुरशीनाशक असतं, काही खत असतात किंवा मग काही वेळेस आपण ह्युमिकही ड्रिपना देत असतो, तर सर्व खत एक सोबत व्यवस्थित एका एका झाडाला एका एका ठिपक्यामधून व्यवस्थितपणे गेलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला चांगल्या क्वालिटीचं सोळा एम एमचं किंवा वीस एम एमचंच ड्रिप त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला त्या ठिकाणी मल्चिंग करणं अतिशय गरजेचं असतं. आता मल्चिंगचा फायदा जर कधी आपण बघितला तर मल्चिंगमुळे आपल्या पिकावरती जे काही भुरीचा प्रादुर्भाव असतो, जे काही कोळीचा याचा त्याचा प्रादुर्भाव असतो तोही कमी प्रमाणात येतो. जे काही व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्या पिकावर होत असतो तोही कमी प्रकारे प्रमाणात असतो. म्हणजेच जर कधी आपण मल्चिंगचा वापर त्या ठिकाणी केला तर व्हायरसलाही भरपूर अशा प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जे काही तण नियंत्रण असतं तणावरही नियंत्रण राहू शकतं. म्हणजे जे काही गवत वगैरे खाली झा होत असतं तर ते मल्चिंगमुळे ते टाळतं. आणि जर कधी तण नियंत्रणमध्ये असलं तर व्हायरसलाही नियंत्रण असतं, कोळीलाही असतं, भुरीलाही असतं आणि सोबतच आपल्याला जे काही आळी वगैरे असतं सर्वांना नियोजन आपल्याला त्या ठिकाणी सर्वांवर नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थितपणे घेता येतं. त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये जे काही कृषीची मल्चिंग मिळत असते पंचवीस मायक्रॉनची, तर ती मल्चिंग त्या ठिकाणी वापरायची आहे, चांगल्या क्वालिटीची मल्चिंग त्या ठिकाणी वापरायची आहे. आता जर कधी विचार केला शेतकरी बंधूंनो आपण तर व्हरायटी कोणती निवडावी, तर व्हरायटीमध्ये जे काही नामांकित दोन ते चार कंपन्यांचे व्हरायटी जे की मी स्वतः प्लॉट बघितले आहे, अनुभवलेले प्लॉट आहे, तर ते मी इथं सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. तर त्यामध्ये आहे डी सी एस सीड्स कंपनीची रहेला. डी सी एस सीड्स कंपनीची रहेला ही एक व्हरायटी त्या ठिकाणी चांगली आपल्याला दिसून येते. तिच्यावरती म्हणजे मार्केटलाही मागणी चांगल्या प्रकारे आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचाही माल तिचा त्या ठिकाणी आहे. तिच्यावरती जर विचार केला रहेला मिरचीवरती तर तिला व्हायरस टॉलरन्स एकदम चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आहे. त्यासोबत आपण तेजा फोर ही एक व्हरायटी त्या ठिकाणी घेऊ शकतो किंवा ए के फोर्टी सेवन ही एक व्हरायटी त्या ठिकाणी चांगली आहे. या व्यतिरिक्त जर कधी आपण बघितलं तर ज्वेलरी ही एक व्हरायटी त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आपल्याला बघायला मिळते. तरी शेतकरी बंधूंनो, तुमच्या मार्केटला जी डिमांडेड व्हरायटी आहे, तुमच्या मार्केटला व्यापाऱ्यांची जी मागणी आहे तीच व्हरायटीची तुम्ही लागवड करा. अन्यथा तुम्ही मी सांगितल्या प्रकार मी सांगितलेल्या व्हरायटीमधून तुम्ही कोणतीही मिरची त्या ठिकाणी लावू शकता. पण तुमच्या मार्केटला जर एखादी व्हरायटीची मागणी चांगल्या प्रकारे असेल तर तुम्ही ती व्हरायटीही त्या ठिकाणी लागवड करू शकता. मित्रांनो, जे काही नामांकित व्हरायटी आहे ते मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केलाच आहे. तर आता यानंतर जे काही आहे तुम्हाला जे काही रोपं तयार करायचे आहे तर ते उत्कृष्ट क्वालिटीच्या नर्सरीतूनच तुम्हाला खरेदी करायचे आहे. तर गोल कपमध्ये तुम्हाला जे काही रोप त्या ठिकाणी टाकायचं नाही, चौकोनी जो ट्रे येत असतो, चौकोनी जो कप असतो ट्रेचा, त्यामध्येच तुम्हाला रोपं तयार करायचे आहे. कारण ज्यावेळेस आपण मिरचीचे रोपं खरेदी करतो तर रोपांना रूट कॉईल नसलं पाहिजे, म्हणजे रोपांचं जे मिरचीचे जे रोप आहे त्याचे जे रोप आहे ते गोल झालेली नसली पाहिजे, मोकळी असली पाहिजे खालून. त्यावेळेस व्हायरसला आपल्याला बराचसा फायदा आपल्याला त्या ठिकाणी झालेला दिसतो, म्हणजे व्हायरस आपल्या प्लॉटवर दिसत नाही. किंवा जर कधी तिथंच जास्त दिवसाचं रोप असलं आणि क छोट्या कपमध्ये जर कधी तयार केलेलं असतं नर्सरीमध्ये तर त्याला मुळ्या अशा खालून गोल गोल असतात, त्यामुळे ते रोप जास्त चालत नाही, अपटेक चांगल्या प्रकारे होत नाही आणि झाड चांगल्या प्रकारे बनत नाही, म्हणजेच तुमचा माल त्या ठिकाणी व्यवस्थित निघत नाही. तर खात्रीशीर नर्सरीमध्येच तुम्ही बियाणं द्या स्वतः आणि चांगल्या प्रकारे रोप त्या ठिकाणून तयार करून घ्या आणि उत्कृष्ट पद्धतीने लागवड करा, मल्चिंग पांगून घ्या, ड्रिपचं नियोजन व्यवस्थित करा, त्या ठिकाणी बेसल डोस वगैरे मी सांगितल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे भरून घ्या आणि दीड फुटावरती लागवड करा. साडेचारचा बेडचा अंतर ठेवा साडेचार फुटामध्ये आणि जे काही मल्चिंगचं अंतर असतं त्याच्यावर दीड फुटाचा अंतर ठेवूनच तुम्हाला व्यवस्थित प्रकारे त्या ठिकाणी लागवड करायची आहे. आता शेतकरी बंधूंनो, हे झालं लागवडीपूर्वीचं नियोजन तुमचं. आता लागवडीच्या नंतर काय नियोजन करायचं आहे आपल्याला, तर लागवडीनंतर आपल्याला तिथं एक चार दिवसांना पहिली ड्रिंचिंग करायची आहे. तर पहिल्या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला घ्यायचं आहे कॉम्पो कंपनीचं ह्युमिस्टार, कॉम्पोचं आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे इनटेक. हे दोन प्रोडक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशक घेणं गरजेचं असतं, कारण जे काही सुरुवातीला बुरशी आपल्या जमिनीमध्ये झालेली असते ते बुरशीचा नायनाट होण्यासाठी.
तिथं आपल्याला रोको हे उत्पादन घ्यायचं आहे. तर हे सर्व हे तीनही उत्पादन आपल्याला एका दोनशे लिटरच्या द्रा दोनशे लिटर पाण्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक छोटा ग्लास तयार करून प्रत्येक झाडाजवळ एक एक ग्लास एक एक ग्लास अशा प्रमाणे ड्रिंचिंग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचे आहे. फर्स्ट ड्रिंचिंग झाल्याच्या नंतर शेतकरी बांधवांनो आपल्याला दुसरी ड्रिंचिंगमध्ये एक मायक्रोरायझाचा वापर करायचा आहे, जे की सुमिटोमी कंप कंपनीचा येतो नेचर ड्रिप म्हणून. प्रति एकरसाठी <coughs> याचा विचार प्रति एकरसाठी जर कधी बघितलं आपण तर शंभर ग्राम फक्त याचा यूज आहे. तर याला तुम्ही शंभर लिटर किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुमच्या प्लॉटला ड्रिपद्वारे देऊ शकता. आता मायक्रोरायझाचे फायदे जर कधी आपण बघितले तर प्लॉटमध्ये काय होणार आहे, पांढऱ्या मुळांची मुळांची भरपूर अशा प्रमाणात वाढ होणार आहे, त्या ठिकाणी अपटेक चांगल्या प्रकारे होणार आहे आणि झाडांवरती जे काही नंतर आपल्या स्ट्रेस असतो किंवा मग आपल्या झाडावरती येणारा व्हायरस असतो तर त्यासाठीचा टॉलरन्स चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आता जर कधी तुम्ही पहिल्या टप्प्यात मायक्रोरायझा तिथं दिलेला आहे तर नंतर एक महिना किंवा पंचेचाळीस दिवसानंतर दुसऱ्या टप्प्यात परत तुम्हाला मायक्रोरायझा म्हणजे असं कंटिन्यू शेवटपर्यंत चालू ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे अपटेक खताचा अपटेक राहील, झाड निरोगी बनून राहील, झाड सुदृढही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी झाडाची डेव्हलपमेंटही झालेली आपल्याला दिसून राहील. आता तिसरी ड्रिंचिंग जर कधी आपण यामध्ये बघितली तर आपल्याला कॅन्डल रूट प्रति एकरसाठी एक लिटर अशा प्रकारे वापर करायचा आहे. यासोबत शेतकरी बंधूंनो आपल्याला चौदा अठ्ठेचाळीस हे उत्पादन घ्यायचं आहे प्रति एकरसाठी अडीच किलो. याचा काय फायदा आहे तर याचा फायदा अशा प्रकारे होतो, जे कॅन्डल रूटना आपल्या जमिनीमध्ये जे काही निमॅटोड वगैरे असतं तर त्याचा अपटेक होत नाही, म्हणजे निमॅटोड आपल्या झाडाला अटॅक करत नाही आणि झाडाची वाढही चांगल्या प्रकारे होते, झाडाला ब्रांचिंगही चांगल्या प्रकारे येतच असते चौदा अठ्ठेचाळीस त्यामध्ये असल्यामुळे. तर झालं तुमचं तीन ड्रिंचिंगचं नियोजन. आता फवारणीमध्ये जर कधी बघितलं तर पहिल्या फवारणीत आपल्याला घ्यायचं आहे बायो आर तीनशे तीन, यासोबत घ्यायचं आहे आपल्याला एम पंचेचाळीस आणि यासोबत कुठलंही एक टॉनिक किंवा टॉनिक आपल्याला त्या त्या ठिकाणी घ्यायचं आहे. दुसऱ्या फवारणी आणि अतिशय महत्त्वाची फवारणी शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये आपल्याला एफ एम सी कंपनीचं बेनेव्हिया हे उत्पादन घ्यायचं आहे. आता बेनेव्हियाचे उत्पादन घेण्याचे फायदे जर कधी बघितले आपण तर झाड ट्रेसमध्ये जात नाही, झाडावर व्हायरस येत नाही, थ्रिप्स येत नाही आणि आळही त्या ठिकाणी येत नाही. बेनेव्हियाचे हात आपल्याला शेतकरी बंधूंनो जसं कंपनीनं रिकमेंडेड करेल आहे त्या पद्धतीनंच त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कंपनीचे एम्प्लॉई सोबत तुम्ही संपर्क करू शकता, जवळच्या कृषी सेवासोबत संपर्क करूनही तुम्ही त्याचे हात व्यवस्थित प्रकारे त्याची फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकता.
किंवा दहा दहा दिवसाच्या गॅपवरती तुम्ही जर कधी त्याचे दोन ते तीन स्प्रे शेवटपर्यंत दिले, तीन किंवा चार पर्यंत स्प्रे जर कधी शेवटपर्यंत आपल्या दहा दहा दिवसाच्या गॅपवरती मिरची पिकावर जर कधी दिले तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील आणि मिरचीला कुठल्याही प्रकारचा व्हायरस तुम्हाला शेवटपर्यंत आलेला दिसणार नाही आणि तुमच्या उत्पादनातही वाढ झालेली नक्कीच तुम्हाला दिसून येईल. शेतकरी बंधूंनो, हे झालं तुमचं लागवडीपासून तर एक तिसऱ्या ड्रिंचिंग पर्यंतचं सर्व शेड्यूल मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. जर शक्य झालंच तर मी तुम्हाला आणखीन जे काही मिरचीचे पुढचे नियोजन आहे ते लाईव्ह प्लॉटवर जाऊन देण्याचा प्रयत्न करणारच आहोत आहे. तत्पूर्वी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवांनो, गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. तोपर्यंत धन्यवाद.